नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, लग्न हे दोन घरांना जोडण्याचे काम करत असते आणि त्याचबरोबर दोन मनांना देखील जोडण्याचे काम हे लग्न करत असते. लग्न हे आपल्या आयुष्यातील एक महत्त्वाचे घटक आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कधी ना कधी लग्न हे करावेच लागते. त्याचबरोबर लग्नापूर्वी मुलींना काही प्रश्न विचारतात, त्या प्रश्नांमध्ये हे चार प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत. ते कोणते कोणते प्रश्न आहेत, चला तर मग आता आपण जाणून घेऊया. मित्रांनो, लव्ह मॅरेजमध्ये प्रश्न विचारायचा विषय येत नाही, कारण माहीत असते प्रश्न विचारण्याचा विषय येतो तो म्हणजे अरेंज मॅरेजमध्ये. अरेंज मॅरेजमध्ये घरातले प्रश्न विचारून झाल्यानंतर ना जेव्हा दोघांना एकांतामध्ये प्रश्न विचारायला लावतात किंवा दोघांना बोलण्यासाठी वेळ देतात, त्यावेळी मुलांनी किंवा मुलीने कोणते प्रश्न विचारावे यासाठी ते दोघेही फार गोंधळून जातात. त्यामध्ये मुलांनी मुलींना वेगळं वाटेल किंवा असे कोणतेही वेगळ्या पद्धतीने प्रश्न विचारू नयेत, कारण मुलगी गोंधळलेली असते, त्याच्यामुळे असले प्रश्न विचारणे टाळायचे आहे. तुम्ही प्रश्न विचारताना त्या मुलीच्या आवडीनिवडी विचारा आणि जर ती मुलगी खूपच लाजाळू असेल तर फक्त तिच्याविषयी तिला विचारा. अगोदर त्या मुलगीला विश्वासामध्ये घ्या आणि त्याच्यानंतर ना ती मुलगी तुम्हाला तिच्याविषयी सर्व काही सांगून जाईल. मित्रांनो, पहिला प्रश्न आहे तो म्हणजे तिला मोकळ्या वेळेमध्ये काय करायला आवडतं हे विचारायचं आहे. तिचे फ्रेंड सर्कल माहीत करून घ्यायचं आहे. तिला कसल्या पद्धतीचे मित्र किंवा मैत्रिणी आवडतात हे देखील तुम्ही जाणून घ्यायचं आहे. मित्रांनो, दुसरा प्रश्न आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे, तो म्हणजे आईवडिलांबद्दल काय विचार केला आहेस? प्रत्येक मुलींना आईवडिलांची खूपच काळजी असते. त्यावेळेस तुम्ही हा प्रश्न विचारायचा आहे, त्या लग्नानंतर तुझी आईवडिलांकडे कोण लक्ष देईल, त्याच्याबद्दल तू काही विचार केला आहेस का? आणि ज्या वेळेस ती काही उत्तर देईल त्यावरून तुम्हाला देखील तुमचे उत्तर मिळून जाईल. मित्रांनो, तिसरा प्रश्न आहे तो म्हणजे त्या मुलगीला विचारायचे आहे की तुला कोणत्या पद्धतीचे कपडे घालायला आवडतात. मित्रांनो, मुलगी आपले सर्व काही तुम्हाला सांगेल की नाही माहीत नाही, पण तिच्या कपड्यांबद्दल सर्व तुम्हाला बोलून जाईल. मुलगीला कोणत्या प्रकारचे कपडे घालायला आवडतात हे देखील जाणून घेणे फार गरजेचे आहे.
जर ती मुलगी वेस्टर्न कपडे घालत असेल किंवा पारंपरिक वेशभूषा करत असेल तर याबद्दलची पूर्णपणे माहिती तुम्हाला जाणून घ्यायची आहे. मित्रांनो, चौथा आणि अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे लग्नाविषयी काय विचार केला आहेस? मुलींना तिचा होणाऱ्या नवऱ्याकडून लग्नाविषयी सल्ला घेणे फारच आवडत असते. पाचवा प्रश्न आहे तो म्हणजे पुढे तुझे करिअरबद्दल तू काय विचार केला आहेस? तुम्ही तिच्या करिअरबद्दल जाणून घ्या किंवा तिच्या करिअरमध्ये तुम्ही थोडं विचारपूस देखील करा. ती करिअरबद्दल काय विचार करते त्यावरून तिची इच्छा, तिचे ध्येय तुम्हाला नक्कीच समजून जाईल. मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगले इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.